साहित्यरत्न पुरस्कार घेतलेला आहे. 4 वर्ष पूर्ण केली आहेत आणि माझाही मानस आहे की 5वं वर्ष पण पूर्ण करायचं आणि त्या याचा जीवनगौरव जो पुरस्कार मिळणार आहे तो पण घ्यायचा आहे. तर त्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छांची मला गरज आहे. आणि याबद्दल माझे एक स्नेही देवदत्त जोशी, त्यांचे मला खास आभार मानायचे आहेत. गोरेगावचेच आहेत ते. त्यांनी प्रथम अक्षरमंचसाठी कविता लिहिली आणि मला उद्युक्त केलं की तुम्ही पण या उपक्रमात सामील व्हा आणि तुम्ही कविता लिहा. मी आधी कविता लिहित होते, पण असं ठरवलं नव्हतं की अक्षरमंचच्या एका याच्यासाठी कविता लिहायची अशी. पण त्यांनी मला उद्युक्त केलं, प्रेरणा दिली आणि मी लिहायला लागले. आणि मग दर महिन्याला एक कविता लिहायची, हे एक व्यसनच लागलं असं म्हणायला हरकत नाही की 5 तारीख येते कधी आणि त्याचे विषय शिवाजी सर, आपले किसन खैरे सर कधी डिक्लेअर करतायत की मग त्यातला एक तीनापैकी एक विषय निवडायचा आणि मग त्याच्यावर कविता लिहायची. कधी कधी पहिल्या 2 दिवसात मी कविता लिहिली, पण कधी कधी एक शेवटच्या दिवशी सुद्धा कविता लिहिलेली आहे. पण खैरे सरांनी खरोखरच खूप सहकार्य केले आहे आणि म्हणूनच मी ही 4 वर्ष पुरी करू शकले. आणि आज साहित्यरत्न पुरस्कार घेताना मला खूप आनंद होत आहे आणि माझ्या आनंदात तुम्ही सगळेजण सहभागी झालात याबद्दल पण तुमचे मनापासून धन्यवाद. पुन्हा पुढच्या वर्षी भेटूया. नमस्कार.